नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. रोज सकाळी इथून पुढं आजपासून आपण रोज सकाळी सात वाजता जो चालू घडामोडीचे हायलाइट्स किंवा जे महत्त्वाचे प्रश्न जे पाठीमागे पण आपण बघत होतो ते असे प्रश्न आपण आता आजपासून एक नवीन सिरीज सुरू करूयात. रोज सकाळी पाच ते दहा मिनिटाचा हा व्हिडिओ तुम्हाला रोज सकाळी सात वाजता येऊन पडेल आणि याचं डिटेलमध्ये विश्लेषण मात्र आपल्या ॲप्लिकेशनवरील एकोणपन्नास रुपयाच्या बॅचमध्येच भेटणार आहे. ओके, चला सुरू करूयात आपण. तुमच्या आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रापर्यंत शेअर जरूर करा, कारण एक नवीन प्रश्न प्रश्न आणि उत्तर चालू घडामोडीचे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर याच्यापूर्वी अजूनही तुम्ही जर आपलं जो काही राजगुरू पुस्तक आहे, जीकेचं पुस्तक जर घेतलं नसाल तर स्क्रीनवर नंबर आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, नक्की त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ही बॅच घेऊ शकता किंवा हे जे काही पुस्तक आहे ते पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता आणि तुमची काही जीकेची तयारी आहे खूप छान पद्धतीने तुम्ही करू शकता. याच्या व्यतिरिक्त एक, दोन आणि तीन जून रोजी आपण काय केलं आहे, जेवढे पण अनुभव स्टडीचे कोर्स आहेत त्या कोर्सेसवरील जेवढे पण बॅच आहेत त्या सर्व सर्व कोर्सेसवरती आपण काय केलं आहे, साठ टक्के डिस्काउंट ठेवला आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही बॅच कोणताही कोर्स तुम्ही खरेदी करू शकता साठ टक्के डिस्काउंटमध्ये. मग त्याच्यामध्ये तुम्ही Current Affairs असू द्या किंवा जीकेचा कोणताही कोर्स खरेदी करू शकता. आणि याच दिवसामध्ये एक, दोन आणि तीन जून रोजी जर तुम्ही हे पुस्तक खरेदी केलं, आपलं राजगुरूचं पुस्तक खरेदी केलात ना, तर तुम्हाला पुस्तकासाठी किंवा पुस्तक तुम्हाला घरपोच भेटेल फक्त आणि फक्त चारशे रुपयामध्ये. लक्षात ठेवा, यासाठी तुम्हाला एक, दोन, तीन साठीच ऑफर लागू राहील. चला, महत्त्वाचा पहिला प्रश्न आपण बघूयात. अशा पद्धतीचे आपले रोज प्रश्न असतील आणि उत्तर असतील, याचं डिटेलमध्ये विश्लेषण मात्र आपल्या बॅचमध्ये राहणार आहे. पहिला प्रश्न आहे, नुकतेच E zero F I R उपक्रमाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? ते आहेत भारताचे गृहमंत्री अमित शहा. लक्षात ठेवा, अमित शहा आहेत ना, अमित शहा यांच्या हस्ते हे E zero F I R हे उपक्रम आहे, इनिशिएटिव्ह आहे, ते सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नुकत्याच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाद्वारे सिटी ऑफ ऑनर या पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटला आहे पोर्तुगाल जो देश आहे, पोर्तुगाल ज्या देशामध्ये लोकांना आपण काय म्हणतो, पोर्तुगीज म्हणतो आपण, ठीक आहे ना. मग त्या पोर्तुगालच्या पोर्तुगालकडून आपल्याला सिटी ऑफ ऑनर भेटलेला आहे आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. नुकत्याच कोणता राज्य हा शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण करणारा हा भारतामधील चोवीसावा राज्य बनलेला आहे? तर हा राज्य आहे गुजरात. लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, ज्याची राजधानी गांधीनगर आहे गुजरात, आणि भूपेंद्र पटेल हे गुजरातचे कोण येतात, मुख्यमंत्री येतात. त्यानंतर नुकत्याच इंडियन आर्मीने म्हणजे भारतीय भूसेनेने भूदलाने भारताला आपले पहिले एफ एम रेडिओ स्टेशन सुरू केलेलं आहे. मग हे एफ एम रेडिओ स्टेशन कोणत्या ठिकाणी सुरू केलं असेल? हे सुरू केलं आहे उत्तराखंड या राज्यामध्ये, उत्तराखंडमध्ये. आणि याचं नाव काय असेल तर ते पंचशूल.
पंचशूल पल्स हे याचं नाव आहे ह्या एफ एम रेडिओचं, लक्षात ठेवा महत्वाचं आहे, पंचशूल पल-, पल्स. त्यानंतर आहे नुकत्याच छागोस द्वीपसमूह युकेने म्हणजेच आपल्या इंग्लंडने, युनायटेड किंगडमने कोणत्या देशाला सोपवलेला आहे? तर ते आहे तो देश आहे मॉरिशस. मॉरिशस आहे आणि नवीन राम गुलाम हे मॉरिशसचे नवीन प्रमुख आहेत आणि राजधानी आहे मॉरिशसची पोर्ट लुईस, एक आफ्रिका खंडामध्ये येणारा महत्त्वाचा देश आहे. नुकतेच पार पडलेल्या मलेशियन बॅडमिंटन मास्टर्स दोन हजार पंचवीस मध्ये पुरुष एकेरीचा उपविजेता कोण असेल? उपविजेता आहे तरी पण महत्वाचा आहे कारण तो उपविजेता आपल्या भारताचा आहे त्यामुळं, आणि तो जिंकला आहे तर कोण? के श्रीकांत यांनी. के श्रीकांत ज्यांना आपण किदांबी श्रीकांत असं म्हणू शकतो. आणि क्वेश्चन तुम्हाला फिरून पण विचारू शकतील की के श्रीकांत यांचा संबंध कोणत्या खेळाशी आहे, तर ते कोण येतं? बॅडमिंटन खेळतात. लक्षात ठेवा, जसं बॅडमिंटन प्लेअर आहेत आपल्याकडं पी व्ही सिंधू तसे. पुढचा प्रश्न, नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील कोणत्या प्रदेशाला अष्टलक्ष्मी असे संबोधलेलं आहे किंवा अष्टलक्ष्मी असं म्हटलं असं प्रदेश कोणता असेल भारतामधील, तर तो प्रदेश आहे आपला नॉर्थ ईस्ट किंवा ईशान्य भारत. ईशान्य भारत. मग ह्याच्यामध्ये ना आठ देश येतात, ठीक आहे ना. ह्या आठ देशांना आपण अष्टलक्ष्मी असं मोदींनी म्हटलेलं आहे. मग त्यामध्ये कुठले कुठले राज्य येत असतील? सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि मेघालय. लक्षात ठेवा हे आठ ज्याला आपण नॉर्थ ईस्ट आपण असं म्हणतो. त्यानंतर आहे नुकतेच कोणत्या कंपनीने A I three D video दूरसंचार प्लॅटफॉर्म याचं नाव आहे बीम नावाचं, हे बीम लॉन्च केलं, कोणत्या कंपनीने हे लॉन्च केलेलं असेल? ही कंपनी आहे गुगल. गुगलची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची आहे. यूट्यूब, क्रोम हे आपण सर्च करतो ना, हे सगळं गुगलचं आहे. आणि गुगलचे सीईओ आहेत सध्या सुंदर पिचई जे भारताचे आहेत, आणि गुगलचं पेरेंट कंपनी म्हणजे मेन कंपनी कुठली असेल तर ते आहे अल्फाबेट इंक, ज्याचे पण सीईओ तेच आहेत सुंदर पिचई. नेक्स्ट, नुकत्याच पार पडलेल्या दोहा डायमंड लीगमध्ये नीरज चोप्रा यांनी कोणते स्थान पटकावले आहे? सेकंड आलेत, दुसरे स्थान त्यांनी पटकावलेलं आहे, त्यांना भेटलं आहे सिल्वर मेडल. थोडक्यात सिल्वर पदक किंवा रौप्य पदक त्यांनी जिंकलं आहे. हे होते महत्वाचे प्रश्न आपले हायलाइटच्या. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच छापायचं आहे. याचं उत्तर आपण उद्या बघणार आहोत. प्रश्न असा आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ज्याला म्हणतो आपण R B I, reserve bank of इंडियाचे नवीन मुख्य गव्हर्नर कोण बनले आहेत? ऑप्शन तुमच्या समोर आहे, संजय मल्होत्रा, के संजय मूर्ती, तुहिन कांता पांडे आणि भूषण गवई. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच पाहायला आवडेल मला. आणि जाता जाता साठ टक्के डिस्काउंटचं अजूनही सांगतो, हे डिस्काउंट घेतलं नसाल तर ह्या डिस्काउंटचा फायदा तुम्ही आजपासून घेऊ शकता. साठ टक्के कोणताही कोर्स तुम्ही खरेदी करा अनुभव स्टडीच्या ॲप्लिकेशनवरील, त्यावर तुम्हाला भरघोस सूट भेटणार आहे. लक्षात ठेवा, एक, दोन आणि तीन जून रोजीच ही ऑफर राहील. याच्यासाठी तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे बी I D नावाचं, बी I D sixty तिथं असतो, फक्त त्याला क्लिक करा आणि बॅच घेऊन टाका. कोणतेही बॅच घ्या तुम्ही, स्पेशल जी के घ्या, मराठी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व कोर्सेस आहेत. या अशा पद्धतीचा प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आपल्या डेली करंट अफेअरच्या बॅचमध्ये राहतो. जवळपास भरपूर प्रश्न असतात, प्रश्नाचं विश्लेषण, प्रश्नाचं परत रिव्हिजन असतो आणि नवीन प्रश्नाचं देखील त्या ठिकाणी विश्लेषण अशा पद्धतीने मी करत असतो. याच्यासाठीचं मी तुम्हाला पी डी एफ पण देत असतो, म्हणजे तुम्हाला जेणेकरून लेक्चर झालं की तुम्हाला पी डी एफ वाचून पण पाच ते दहा मिनिटामध्ये रिव्हिजन होऊन जाईल. त्यामुळे हे हा कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल, हा कोर्स तो हा आहे की तुम्हाला जी के जी एस सुधारतं या कोर्समध्ये आणि खूप चांगली पद्धतीने तुमचं जे काही तयारी आहे जी केची किंवा तुमच्या स्पर्धा परीक्षेची होऊन जातं. एकोणपन्नास रुपयाला हा कोर्स आहे, याच्यावरती पण ऑफर चालू आहे साठ टक्केची, फायदा घेऊन टाका. ओके, बाकी चला आता तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, टेलिग्राम आहे, या टेलिग्राम चॅनलवरती मला स्वप्नपूर्ती सिरीज जो रा-, रोज रात्री आपण नऊ वाजता घेतो ना, त्याची पण पी, पी डी एफ या, अ, टेलिग्रामवरती पाठवलेलं असतं, चेक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. ओके, चला हा व्हिडिओ शक्य झाला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण उद्या सकाळच्या सात वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.